तर या दोन भांड्यांच्या बदल्यात आता मी काय exchange मध्ये घेते ते पण आपण पाहूया. चला आता हे दोन भांडे मी घेऊन जाते.
तुमच्याकडे ताई जे काय असेल ना मोडतोड जो आणा सर, तो निघाला, निघून गेला तो.
त्याला काय पॉलिश आहे का?
नाही होते ऑइल ऑइल करून ते आणलं.
ऑयल का रहता है मैडम, वो निकलता है, cast iron है ना वो।
हा बघा पूर्ण साफ झाला तो.
ये मैडम को भी तो समझ में आ गया ना, ऐसा कभी हो जाए तो ऐसा मैं कर सकता हूँ।
पॉलिश पेपर से हो जाता है साफ.
हाँ, ये खराब नहीं होता है मैडम, एक बार ले लिए ना, ये आप जब तक यूज करना चाहते हैं जब तक आप कर सकते
हाँ
आता ही आपल्या हेल्थसाठी ना खूप बरं आहे.
हैं। ये खराब कभी भी नहीं होगा, ये कोटिंग वोटिंग वाला नहीं है कि खराब हो जाएगा, कोटिंग इसमें आता ही नहीं है,
अच्छा, ये नीचे गिरने से टूट जाता है क्या?
कुछ नहीं है।
नाही होत ताई, पटकून टाकू का तुम्हाला?
नाही ना?
आपटून टाकू का?
मैं गिरा के दिखाऊं क्या?
<laughs>
नाही, कास्ट आयर्नचं कारण तुटतं.
नाही हो, काय ते बिडाची नाही हो ताई.
बीड नाही ना हे.
हा बिडाची नाही, एक थांब रे.
एक मिनट,
हा बघ.
इसको इससे साफ कर दीजिए।
आज बघा हे आमच्या सोसायटीमध्ये असं पॅम्पलेट कोणतरी लावून गेलं होतं. तर आता सोसायटीत मी खाली जाऊन आले. सोसायटीमध्ये जयपान होम अप्लायन्सेसचा आज exchange ऑफर लागलेली आहे, 50% डिस्काउंट. ॲक्च्युली मी खाली जाऊन आले, त्यांनी काय केलं, जी किंमत आहे ना तीच आहे, फक्त आपल्याला सांगताना डबल सांगतात आणि 50% करून देतात. म्हणजे समजा 3000ची वस्तू आपल्याला सांगतानाच 1500 सांगतात आणि ऑलरेडी 50% डिस्काउंट केले असंच सांगतात. त्या वस्तूची किंमत 3-4 हजार इतकी नाही आहे आता, एवढं मला देखील माहिती आहे. पण ठीक आहे, चला हेल्दी ऑप्शन आहे. तर बघूया आज मी काय काय exchange करते. एका भांड्याच्या बदल्यात एकच भांडं ते exchange देतात, म्हणजे वजनावर वगैरे असं काही नाही आहे. तर आज हा माझा ॲल्युमिनियमचा cooker आहे 3 लिटरचा, साधारण 10-12 वर्षापूर्वी, 10 काय जास्तच वर्ष झाली आहे, 12-13 वर्षापूर्वीचा हा cooker आहे. तर हा 3 लिटरचा आहे, हा एक मी exchange करते. आणि दुसरं म्हणजे माझ्याकडे पूर्वीचे बरेच सेट आहेत ॲल्युमिनियमचे. nonstick pan घेतले होते पण त्याचं कोटिंग सगळं निघून गेलं आहे. तर हे बघा, हे दोन आहेत, हा एक आहे आणि हा एक आहे. तर हा तर अजिबातच वापरला जात नाही मोठा, हा तरी मी केव्हा केव्हा ऑमलेट बनवायला वापरते, त्याच्यामुळे आता हा एक pan मी घेते आणि हा exchange मध्ये देते. जेव्हा मी पुण्याला जॉबच्या निमित्ताने राहत होते तेव्हा हा cooker घेतला होता आणि तेव्हा एवढं काय म्हणजे हेल्थच्या बाबतीत इतकं माहिती नसायचं की बाबा कुठलं हेल्दी ऑप्शन आहे कुठलं नाही, तर तेव्हा हा असाच मी ॲल्युमिनियमचा घेतला होता. सोसायटीच्या एंट्री गेटवर यांनी स्टॉल लावलेला आहे. हे बघा इथे लागलेला आहे स्टॉल.
Jaypan and bright home appliances असं यांचं स्टॉल आहे. स्टॉलबद्दल थोडी माहिती द्या मला.
आपलं जपान कंपनीची स्टॉल आहे तो भांड्यांचे. हो, exchange ऑफर आहे काही त्याच्या 25 to 50% off आहे, 50% ऑफ आहे.
ते सांग. बरं बरं. आणि ही ऑफर तुमची किती दिवस म्हणजे व्हॅलिड आहे काय?
व्हॅलिड म्हणजे आजच्या शेवट आहे, 2 दिवसाचा असतो.
अच्छा, तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी लावता का स्टॉल?
हो हो हो.
ठीक आहे.
ओडिसीमध्ये पण लावतात, पश्चिम पण आहे, गिरनारमध्ये पण.
Mumbai मध्ये असतात. हे पकडा 2 मिनिट. तर इथे 2 हे दिलेत मी त्यांना exchange साठी. आता ह्याच्या बदल्यामध्ये मी ऑप्शन चूज केलेला आहे.
हा India का हा.
हां, हे एक skillet घेते मी. नाही, डोसा तवा आहे माझ्याकडे ऑलरेडी. skillet घेते आणि दुसरं एक cooker घेते आहे. 2 लिटरचं स्टीलचं cooker आहे. 2 लिटरचा स्टीलचा cooker घेते आहे. इंडक्शन बेस आहे ना?
हो हो.
इंडक्शनवर, हां, इंडक्शन बेस आहे, ते एकदा चेक करून घ्यायचं.
एक मिनिट, थांब थांब थांब.
हे बघा, एकदम हेवी बॉटम आहे. मिक्सर वगैरे पण अवेलेबल आहेत. nonstick pan आहेत, स्टीलचे cooker आहेत. त्याच्यानंतर
सर्व आहे तो सेरामिक आहे, कॉस्टर आहे, ट्रायप्लाय पण आहे, ट्रायप्लाय पण आहे.
सर्व सिरॅमिकचं आहे, ट्रिपलीचे आहेत, स्टीलचे आहेत. हे पण सगळे हेवी बॉटम आहेत, पण ते आत्ता मला नको आहेत. तर मी cast iron चं इथे लोकांनी बघा इथे सगळे जुने मिक्सर, जुनी भांडी सगळं आणून दिलेलं आहे आणि exchange मध्ये घेतलेले ते. हार्ड आयोडाईजचे पण आहे त्यांच्याकडे भांडी आणि क्वालिटी एकदम उत्तम आहे. त्यांचा फोन नंबर वगैरे मी शेअर करेल तुमच्यासोबत. तुमच्या सोसायटीमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या एरियातली लोकं येतील,
नंतर पण तुम्ही मागू शकता, असं काय नाही.
फोनवर वगैरे कॉन्टॅक्ट करून मागवू शकता exchange.
हो हो हा, नंतर पण तुम्ही मागू शकता, असं काय नाही.
आणि हे आहे का, काय म्हणतो आपण, कुरिअरनी वगैरे पण पाठवता?
काय
नाही, स्वतः डिलिव्हरी करता.
आम्ही स्वतः हे डिलिव्हरी करतो ना.
फक्त Mumbai मध्येच आहे हे, संपूर्ण Mumbai मध्ये डिलिव्हरी करता.
हो हो, अख्खा Mumbai कुठेही असू द्या. हो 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 हो.
अच्छा, तर आता 2 लिटरचं cooker दाखवा मला, जे मी मगाशी.
हा मॅम, हा 2 लिटरचा आहे ना तो.
हां, हा 2 लिटरचा आहे.
हा आपला 2
आणि हे आहे skillet. आता हे बघा, एक टोस्टर पण आलं आहे आता समोरच.
तो जुन्यामध्ये आहे, नवीन आहे इकडे.
हां, तेच लोक exchange मध्ये देतात ना. याचं साधारण वजन किती आहे? भरपूर असेल याचं वजन. आणि ते सगळे ह्याचे काळे डाग होते ऑइलचे, तर त्यांनी पॉलिश पेपरनी सगळे, हां, पॉलिश पेपरनी क्लीन करून दिलेत.
पण निघला की तो.
हँडल पण एकदम हेवी आहे.
लागून येते का
हे कितीला बोललात तुम्ही?
ते 1850 ताई. तो महाग आहे, 2800 आहे, 1000 त्याच्यावर डिस्काउंट आहे.
1850. हां, अच्छा, 1000चा डिस्काउंट आहे. आणि हे कितीचं आहे cooker?
तो पण 1850ला पडेल तुम्हाला.
तुम्ही 1600 बोललात ना मगाशी मला.
कुठला? हां हा ना, हा 1650 मला वाटला 3 लिटरचा.
हां, दोन
हो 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 ताई.
तीनचा नको, दोनचाच आहे मला. आणि काय स्पेशल डिस्काउंट आहे काय?
स्पेशल हो ताई, ह्याच्यावर काय डिस्काउंट? हा महाग असतो ह्याची प्राईस.
त्याचं कमी करा काहीतरी. हे ठीक आहे समजा,
नाही नाही, 1650ला देतो. हे दोन
हे ठीक आहे, त्याचं काहीतरी कमी करा, थोडंफार कमी करा.
ताई, ह्याच्यामध्ये काय कमी करणार हो आपल्याला?
आता ऑनलाईन काही तेवढी किंमत नाही आहे. ठीक आहे, मी हे, हां, हे ठीक आहे समजा, हे मी देते ह्याचा.
ताई ऑनलाईनवर तुम्ही जाऊ नका बरं का. काय नाही, बरोबर आहे, पण ताई हा cooker ह्याची प्राईस दाखव रे.
पण आता हा cooker आहे ना, प्राईज असू द्यात ती, पण डीमार्टला वगैरे कमीला मिळतात ते.
रेडीमेडमध्ये काय सिगरेटचे असतो, त्याचे थिकनेस कमी असतो.
नाही नाही, सिगरेट नाही नाही, आहे माझ्याकडे, दाखवू काय बटरफ्लायचा?
नाही नाही, त्याचे विषय नाही हो, कंपनीचे विषय नाही.
ह्याचं काय कमी असेल? हे बघा, हे पण ISI मार्कचं आहे.
हो हो, सर्व एसे मार्क आहे, एक नंबर क्वालिटी येतो.
ISI मार्कचं आहे.
India ना की मग.
आहे की आहे.
आणली की दिले त्यांना जुनी भांडी.
आणलेत ना, हा मग चला ताई.
हो हो
चालेल चालेल,
ताई, तुम्ही हो देतो ना ताई.
ऑनलाईन पेमेंट करते. तर चला आता आपण बघूया हे pressure cooker बरोबर वर्क करतंय की नाही. यामध्ये आपण पाणी घालून टेस्टिंग करून घेऊया. ह्याच्या शिट्ट्या प्रॉपर झाल्या पाहिजेत. जर काही प्रॉब्लेम असेल तर आपण लगेच हे exchange करून घेऊ शकतो. हे जे skillet आहे हे पण आपण गॅसवर ठेवून बघूया की ह्याला कुठे क्रॅक तर गेलेला नाही आहे ना. तसं काही जर असेल तर आपण हे लगेच exchange करून घेऊया. तर इथे मी pressure cooker ठेवते, बघू ह्याच्या 3 शिट्ट्या प्रॉपर होत आहेत की नाही. आणि या साईडला आपण skillet ठेवूया. किंवा तर बऱ्याच जणांच्या मला कमेंट येत असतात की ताई तुम्ही kadhai कुठून घेतली cast iron ची, किंवा डोशाचा जो तवा आहे तो कुठून घेतलेला आहे. कधी कधी जर अशी अपॉर्च्युनिटी आली तर एक चान्स मिळून जातो आणि स्वस्त जरी नसलं तरी पण हे हेल्थच्या हिशोबाने हे प्रोडक्ट जे आहे ते खूप चांगले असतात. थोडेसे महाग आहेत आपले नॉर्मल ह्याच्यापेक्षा. हे बघा, इथून धूर निघायला लागलाय. तर आपण चेक करूया ह्याला कुठे तडा वगैरे गेलेला आहे का. pan व्यवस्थित तापलाय, ह्याला कुठे तडा वगैरे गेलेला दिसत नाही मला. तर ह्याची आपण एक टेस्ट करून बघूया. ह्याचा हँडल अजिबात गरम झालेला नाही आहे, एवढा तवा तापलाय हा. तर इथं तुम्ही व्यवस्थित पकडू शकता, हँडल अजिबात गरम झालेला नाही आहे. आणि आपल्या cooker च्या पण शिट्ट्या होत आहेत, मोकळ्या शिट्ट्या होत आहेत व्यवस्थित. तर पहिली शिट्टी झाली, 3 शिट्ट्या मी घेऊन बघणार आहे. जेव्हा पण आपण कुठल्या गोष्टी exchange मध्ये घेतो तेव्हा नेहमी चेक करून घ्यायच्या. जेव्हा आपण ह्या गोष्टी ऑनलाईन घेतो तर तेव्हा आपल्याला एक 15 दिवसाचा पिरियड असतो की त्यामध्ये आपण ह्या गोष्टी exchange करू शकतो. पण जेव्हा रोड साईड शॉपने घेत होतो तेव्हा ह्या गोष्टी त्याच दिवशी लगेच चेक करायच्या, कारण 4-5 दिवसानंतर तुम्ही जर त्यांना रिटर्न करायला गेलात तर मग ती लोकं एंटरटेन करत नाहीत. चला, 3 शिट्ट्या व्यवस्थित झाल्या. आता मी गॅस बंद करते. तर आता ह्याला काही इश्यू नाही आहे. skillet पण प्रॉपर मी तापून बघितला, ह्याला देखील काही इश्यू नाही आहे. हा देखील मी बंद करते गॅस. आता आपण बायका काय करतो माहिती का, जेव्हा स्टिकर असतं ना कुठल्याही भांड्याबरोबर आलेलं, तर आपण ते त्याच वेळी काढत नाही, आपण ते तसंच चिटकून ठेवतो. तर जेव्हा हे गरम करू ना तर तेव्हा अगदी इझिली निघतं हे. आणि ही गोष्ट बऱ्याच जणींना माहीत देखील असेल की जेव्हा स्टिकर काढायचं असतं तर तेव्हा आपल्याला ते भांडं गरम करून घेतलं की अगदी इझिली निघतं. आणि त्याचं जे चिकटपण आहे, त्याचा जो गम आहे ना, त्याचा जो गम आहे तो देखील त्या भांड्याला चिटकून राहत नाही. तर ही एक टिप पण तुम्हाला आज मिळाली बघा. मी तर जेव्हा कुठली अशी भांडी आणते ना, गॅसवर गरम करून लगेच असं स्टिकर काढून घेते, एकदम इझिली निघून येतो. आणि बघा कळत देखील नाही की कुठं हा स्टिकर होता, अजिबात त्याचा डाग पण नाही आहे. तर कसे वाटले तुम्हाला माझ्या किचनमधले हे 2 नवीन cookware? महाग वाटतायत, स्वस्त वाटतायत किंवा योग्य प्राईस आहे, मला कमेंट नक्की करा. तुम्हालाही जर हे cookware मागवायचे असतील तर दिलेल्या नंबरवर फोन करून तुम्ही घरपोच हवी ती भांडी मागवू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.